राजगड समोर दिसत असताना उसंत घेणं आता छत्रपती शिवाजी महाराजांना शक्यच नव्हतं. तास दोन तास घोड्यांना आराम मिळावा म्हणून शिवाजी महाराज थांबले. जसे थरथरून घोडे तयार झाले तसे राजे आणि बाकीचे साधू नव्या जोशाने पुढच्या प्रवासासाठी सिद्ध देखील झाले. जसजसा रायगड दिसत होता तसा तसा वेग वाढत होता. सकाळ उजळले आणि सूर्याच्या पहिल्या किरणासोबत शिवाजी महाराज वाघजाई देवीच्या देवळाजवळ येऊन पोचले आणि सोनेरी किरणामध्ये आपला दिमाखात उभा असलेला राजगड डोळ्यामध्ये साठवू लागले. किती वेळ बघितला तरी डोळे तृप्त होत नव्हते असा तो रायगड. शिवाजी महाराजांनी देवीसमोर डोकं टेकवलं, मनोभावे देवीचा आशीर्वाद घेतला आणि रायगडाच्या दिशेने निघाले. जसजसा राजगड जवळ येत होता तसतशी या प्रवासाचे एक एक क्षण राजांच्या डोळ्यासमोर नाचू लागले होते. त्या औरंगजेबच्या कैदेतून आग्र्यातून निसटलेली रात्र, मथुरेचा प्रवास, काशीपंतांची समजूत, शंभूराजांना सोडून निघताना त्यांच्या डोळ्यात आलेली आसवे आणि दरोडेखोरांशी दोन हात करणे, तसेच वरांमध्ये हिमालय खानाने केलेले दरोड्यांचे षडयंत्रे, हिरे व्यापारी काशीची भेट आणि कुर्लामध्ये भेदरलेले आदिवासी, तसेच बसरामध्ये भेटलेले मावळे आणि कानपूरच्या वाटेवरील साधवांची वारी, नरवीर घाटीची सुरुवात आणि मोगल्या सैन्यासोबत धबधब्यावर झालेली चकमक, गंगा नदीचा भयान प्रवास आणि म्हातारीने केलेली सेवा, तसेच वैद्यांनी केलेले उपचार, रिंग रोडमधल्या समशेर बहादूरच्या महालात घुसून त्यालाच दिलेली धमकी, हंडी अशा तुबलाह मेहफिलने रोखलेली वाट आणि त्याला आपण मोगली गुप्तहेर आहोत हे सांगून केलेली सुटका, तेच डोळ्यात साठवावी अशी. वाराणसी नदीत अडकलेल्या औरंगजेबच्या सैनिकाला वाचवलेला जीव, तारासिंग राणावत आणि जोगीत प्रताप या राजांना दिलेला देहदंड, विलेज ड्रायरस या पोर्तुगीज प्रवाशांसोबत मारलेल्या गप्पा, मुलांच्या मृत्यूने धायाधूम झालेले व रडणारे बाप, रतनपूरच्या जंगलात एका ऋषी आश्रमात घातलेली रात्र, भीमा ओलांडण्याच्या मदत करणारे विजापुरी सैन्य, भीमा नदीची खिंड, छाताडावर लाथ मारलेली आदिलशाही सैनिक, स्वराज्य कसं उभारावं हे शिकवणारी म्हातारी आणि शिवाजी मेला असता तर बरं झालं असतं असं म्हणणारी जनाक्का. सारं काही शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर एका क्षणात धावत गेलं. सारं काही स्वप्नवत वाटत होतं. सारे प्रवास जणू काही डोळ्यासमोर दररोज असताना शिवाजी महाराज रायगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचले. घोड्यावरून खाली उतरत त्यांनी जमिनीला कपाळ टेकवलं. निराजीने स्मित केलं आणि म्हणाले, महाराज तुम्ही इथे बसा, आराम करा, तुमच्यासाठी खाली मेणा आणतो.
शिवाजी महाराजांनी नकार दिला आणि म्हणाले, मेण्याची वाट पाहण्याची आता फुरसत कुठे निराजी? आम्हाला शंभूराजांची इच्छाही पूर्ण करायची आहे ना. फक्त काही वेळासाठी हे सोंग असेच चालू राहू द्या. आम्हाला आऊसाहेबांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहायचे आहेत. शंभूराजे येतील तेव्हा त्यांच्यासमोर हे भाव जसेचे तसे वर्णन व्हायचे आहे. शंभूराजे म्हणाले होते, ज्यावेळेस तुम्ही जाल आऊसाहेबांपुढे त्यावेळेस तुम्ही साधूंच्याच वेशात जायचं आणि ही शपथ आहे शंभूराजेंची आम्हाला आज पूर्ण करू द्या. जशी तुमची आज्ञा महाराज, असं म्हणत स्मित करत निराजीने हात जोडले. सर्व साधू चालत राजगडाच्या प्रथम द्वारात आले. पाहताच हवालदार आणि सर्वांना रोखले. मोठ्या आदमीने तो हवालदार म्हणाला, कुठं निघालाच आहात महाराज तुम्ही? महाराज म्हणाले, चिरंतर आयुष्य लाभो तुला बालका. भिक्षेसाठी गडावर जायचे, परवानगी द्यावी. शिवाजी महाराजांच्या गडावर मोठा दानधर्म होतो असं आम्ही ऐकून आहोत. तुम्ही अगदी योग्यच ऐकलं आहेत महाराज. गडावर मोठा दानधर्म होतो, पण पेशव्यांच्या परवानगीशिवाय मी कुणालाही प्रवेश देऊ शकत नाही. माझा नाईलाज आहे महाराज, मला माफ करावं, असे म्हणत हवालदाराने हात जोडले. हसत निराजी म्हणाले, तुझे कर्तव्यनिष्ठेचा आम्हाला मोठा अभिमान वाटतो बालका, पण राजांच्या गडावर जाण्यास साधू संतालाही मजाव आहे हे ऐकून आम्हास खेद वाटतो. पण हवालदार म्हणाला, मी कुणालाही प्रवेश देऊ शकत नाही. तुमच्याविषयी मला आदर आहेच, पण मी माझ्या कर्तव्याला बांधील आहे. या निष्ठेवरती हसावं की नाराज व्हावं तेच राजांना समजेना. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागले. तोच तेलंगराव, आनंदराव, प्रतापराव पायी गड चढताना दिसले. त्यांच्या मागे काही सेवकही होते. सर्वजण दारापाशी येताच प्रतापरावांचे लक्ष शिवाजी महाराजांवर गेले. प्रतापराव थेट धावत आले आणि महाराजांच्या पायावर डोकं ठेवत म्हणाले, साधू आनंद महाराज, तुम्ही इथे का उभा? प्रतापरावांनी असं म्हणायचं. रायगडावर पोहोचण्याच्या अगोदर प्रतापरावांना शिवाजी महाराजांची भेट झाली होती, पण प्रतापराव शिवाजी महाराजांना ओळखत होते. प्रतापरावांना वाटले की हे दिव्य साधूच आपल्या स्वराज्यामध्ये आले. त्यावेळेस प्रतापरावांनी साधूंच्या विषयामध्ये असलेले शिवाजी महाराजांना विचारले, हे दिव्यसिद्ध पुरुष आमचे छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, परत कधी येतील याविषयीचे भविष्य सांगू शकता का? त्यावर शिवाजी महाराज साधूंच्या विषयामध्ये असताना म्हणाले की शिवाजी महाराज लवकरच रायगडावर पोहोचतील आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा येणार आहे. ही गोष्ट प्रतापरावांना आठवली की हे साधू अनंत महाराज आहेत, तुम्ही त्यांना बिनधास्त आतमध्ये गडावर जाऊ द्या. हवालदाराने होकार देत राजाचा मार्ग मोकळा केला. प्रतापराव महाराजांकडे पाहत म्हणाले, साधू महाराज, आपण गडावर भेटूच. मी पुढे आहे, तुम्ही या मागून. क्षत्रिय कुलावंत साधू मोठ्या आनंदाने गड चढू लागले.
गडावरची हर एक पायरी शिवाजी महाराजांचे स्वागतच करत होते. थंड गोड वारा वाहत होता. राजांना प्रेमाने गोंजारून जात होता. हवेतले थंडगार तुषार शिवाजी महाराजांच्या पायी वाहत होते. तसेच गडावर त्यांचे स्वागतही करत होते. पायऱ्यावर ठिकठिकाणी उभे असलेले मावळे साधूंना पाहताच आदराने नमस्कार करत होते. मजल दरमजल करून साधू सरदेवर आले. इतक्यात मोरोपंत समोर आले. त्यांनी सर्व साधूंना पाहून नमस्कार केला. मोरोपंतांना पाहून सर्वांच्या चेहऱ्यावरती स्मित तरळलं होतं. पटकन पुढे व्हावं आणि मोरोपंतांना मिठी मारत पंत आम्ही आलो आहोत असं म्हणावंसं वाटत होतं. पण अशी इच्छा असतानासुद्धा तसे करू शकत नव्हते. प्रत्येकाला तशीच इच्छा होत होती. प्रत्येकाच्या भावनांना कातड म्हणजेच बांध घालावा लागला होता. बोला महाराज, काय सेवा करावी? हात जोडून मोरोपंत असे म्हणाले. त्यावर छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, आम्हाला शिवाजी राजांच्या आईसाहेबांना पाहायचे आहे, भेटायचे आहे आणि आम्हाला त्यांच्याकडूनच दानधर्मही हवा आहे. मासाहेब पूजेमध्ये व्यग्र आहेत असे मोरोपंतांनी सांगितले. तुम्हाला जो काही दानधर्म हवा आहे तो मिळेल, पण तुम्ही त्यांच्याच हातून घ्यावा असा दानधर्माचा हट्टहास करू नये महाराज, आमची विनंती आहे असं म्हणत त्यांनी पुढे हात जोडले. त्यावर छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, पंत आम्हाला मोठ्या धनाची अपेक्षा नाही. आम्हाला फक्त त्या माऊलींचा आशीर्वादाचे दान हवे आहे. आम्हाला कसलीही जल्दी नाही. आईची पूजा होऊ द्या, पण आम्ही आईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय इथून जाणारच नाही हेही पक्के आहे. असं म्हणत राजे आणि त्यांचे साथीदार सरदेवरच थोड्या वेळाला बाजूला बसले. मोरोपंताला मोठे नवल वाटले. ते चकित होत म्हणाले, फक्त मासाहेबांच्या आशीर्वादासाठी तुम्ही इथपर्यंत आलात? शिवाजी महाराजांनी स्मित करत होकार दिला. मोरोपंत देवघराच्या दिशेने गेले. जगदंबेच्या मूर्तीसमोरच्या शिवलिंगावर बेलपत्र वाहत मासाहेब जिजाऊ ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करू लागल्या. मोरोपंत देवघराजवळ आले आणि मोठ्या आदराने त्यांनी मासाहेबांना असा आवाज दिला की थरथरती मान वळवत आऊसाहेबांनी देवघराबाहेर पाहिले आणि पुन्हा शिवलिंगाकडे पाहत म्हणाल्या, कोण? मोरोपंत? का आलास रे बाबा? दारी काही साधू आले आहेत, तुमचा आशीर्वाद मागतात. मी कोण आशीर्वाद देणारी बाबा? जा, त्यांची समजूत घाल, दानधर्म कर. आजवर काही सारं केलं करून झालं तरी माझा शिवबा काही येतच नाही. अभिषेक केला, अनुष्ठान केले आणि थकले रे बाबा आता मी. सांग त्यांना, समजूत घाल आणि चांगलेपणाने त्यांना वापस पाठवून दे.
होकार देत मोरोपंत बाहेर गेले आणि काही वेळाने पुन्हा आले. मासाहेब, तुमचं दर्शन घेतल्याशिवाय साधू जायला आणि हलायलाही तयारच नाहीत. त्याशिवाय जलपात्रालाही हात लावायला तयार नाहीत. जिजाबाईंनी हातातले बेलपत्र पिंडीवर ठेवलं आणि देवाला नमस्कार करत उठू लागल्या. आता काय करणार महादेवा, साधू पण हट्टी झालेत बघ. कोणाकोणाचा हट्ट पुरा करायचा या म्हातारपणात. माझा शिवबा कुठे फिरत असेल कोणाला माहीत. तो मोठा आहे, तो सोसत असेल रे सगळे जाच. तुटतो तो आमच्या शंभू बाळासाठी जीव. कुठे असतील ते दोघे, असं म्हणत भिंतीचा आधार घेत जिजाऊ उठल्या आणि देवघराबाहेर आल्या. मासाहेब देवघराबाहेर आल्यास बघताच पुतळाबाई लगबगीने तिथे आल्या त्यांच्याजवळ आणि म्हणाल्या, मासाहेब तुम्ही मोकळ्या हवेत चालायला निघालात का? का कोणी? तेव्हा आऊसाहेब म्हणाल्या, का कोणी ग, बाहेर कोणी साधू आलेत, त्यांना भेटायला हवं, चल तू पण बरोबर. पांढरे केस पडलेले, हलकी हलणारी मान हलवत पाणावलेल्या डोळ्यांनी जिजाऊ मासाहेब सरदेवर उभ्या होत्या. आऊसाहेबांना बघता शिवाजी महाराजांना साक्ष उभे राहिले. आऊसाहेब लांबूनच नजर बारीक करत सर्व साधूंना पाहतच होत्या आणि एक एक पाऊल टाकत होत्या. इकडूनही शिवाजी महाराज आता सुद्धा एक एक पाऊल टाकत पुढे येत होते. तसेच राजांचे दोन्ही डोळे अश्रूंनी गच्च भरलेले होते. आऊसाहेबांच्या चेहऱ्यावरून त्यांची नजरच हटत नव्हती, पण अश्रूंमुळे काहीही दिसेल असं झालं. चौकाच्या पायऱ्या चढून शिवाजीराजे झपाझप चालत पुढे गेले आणि आऊसाहेबांच्या चरणावरती लीन झाले. साधू आपल्या चरणावर डोकं ठेवत असल्याचं पाहताच आऊसाहेब जिजाऊ दचकल्या. महाराज, हे काय करता तुम्ही? आम्ही तुमच्या चरणावरती माथा टेकवायचा की तुम्ही आमच्या? असं पाप आमच्या माथी मारू नका. त्याचवेळी कानावर एक मधाळ गोड आवाजाचा शब्द आला, मासाहेब तुम्ही आम्हाला ओळखलं नाही? जिजाऊंच्या अंगावरून वीज सळसळली. सुरकुत्या अंगातून लपलेल्या थांबल्यामधले रक्त वेगाने शरीरभर धावू लागले. त्यांचा मेंदू जंजिलावर मथुर गोड स्वर ऐकलीच त्यांची जाणीव झाली. लगबगीने खाली वाकत त्यांनी पायासमोर झुकलेले साधू खांद्याला पकडून उभं केलं आणि डोळ्यात पाहू लागल्या. तेच ते चमकदार डोळे, भव्य कपाळ, तेच धारदार नाक. आत्ता मासाहेबांना शिवाजी महाराजांची ओळख पटली होती. शिवबा शिवबा म्हणाल्या आणि हुंदका आवरत शिवाजीराजेही आपल्या आईच्या खुशीत आणि मिठीत शिरले. आईसाहेबांच्या अश्रूचा बाण आता फुटला होता. हुंदकाही देहभान विसरून अश्रूंनी पाझरत होता. जणू हजारो वर्षाच्या विरहानंतर लेक आईच्या कुशीत शिरला होता.
दोघे माई लेकरं धाई मकरून रडत होते. उपस्थित प्रत्येकांचे डोळे आता ओलावले होते. सगळेजणच रडत होते. एवढे दिवस पावसाच्या धारांनी चिंब भिजणारा तो राजगड आज आभाळाकडे पाहत मोठमोठ्याने हंबरडा देखील फोडत होता आणि म्हणत होता, माझा राजा आला, माझा राजा आला, असं ओरडून ओरडून साऱ्या दुनियेला सांगत होता. आणि दुसऱ्या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराज आईसाहेबांच्या कुशीतून बाहेर आले आणि आपल्या डबडबल त्या डोळ्याने ते आऊसाहेबांच्या डोळ्यात पाहत होते आणि ते मोहात शिवबांच्या गालावरून फिरवलेल्या हाताने राव आऊसाहेबाचे डोळे टिपले होते आणि शिवबांच्या अवतीभोवती पाहिलं आणि म्हणाल्या, माझं शंभूबाळ कुठे कुठे लपले आहेत का? आऊसाहेबांच्या प्रश्नावर शिवाजी महाराजांचा आवाज मात्र आता खेचला गेला होता आणि थरथरत्या त्या पावलाने त्या दरवाजाकडे निघाल्या. मला माहिती आहे आमचे शंभूबाळ सदरेबाहेर लपले असणार. इतक्या दिवसांनी आऊसाहेबांना भेटतायत ना, ते थोडे सहजासहजी समोर येतील. शंभूबाळ, शंभूबाळ, कुठे लपले आहात आमचे शंभूराजे, असे म्हणत आऊसाहेब प्रवेशद्वाराकडे निघाल्या. मात्र आता शंभूबाळ कुठेच दिसत नव्हते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूया पुढच्या नवनवीन व्हिडिओपर्यंत. धन्यवाद.